खाल्ले, सगळं खाल्ले,
काय खाल्लंय सगळं?
सगळं खाल्ले, सगळं खाल्ले.
काय खाल्लंय सगळं?
वॉटर.
बॉटल खाल्ली? अजून चावली का बॉटल? अजून काय खाल्लंय?
दोन बोट बच्चा.
दोन बाटल्या खाल्ल्या. अजून?
मग आ
असं खाल्ल्या? असं खाल्ल्या? अजून? अजून काय खाल्लं? छी. अजून काय खाल्लंय? सगळं खाल्लंय म्हणजे?
तुझं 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 तुझं
चिकू खाल्ला. मग
डोकं.
माझं डोकं खाल्लंय? ओ गो बाई, खरंच माझं डोकं खाल्लंय तुम्ही दोन्ही पोरांनी मिळून.
हा.
लय डोकं खाल्लंय, डोकं माझं दुखायला लागलंय.
खाल्ले आम्ही तुझं डोकं.
एवढं खाल्लंय तुम्ही दोघांनी डोकं माझं.
माझ्या पप्पांना बी मी
हा,
पप्पांनी बी खाल्ले.
पप्पांनी बी खाल्लंय डोकं माझं.
आणि मी, बबलू आणि पप्पा.
तू पण. तिघांनी खाल्लंय डोकं माझं. त्यांनाच दुखायला लागले.
हा.
है की नाही?
हा.
का खाता डोकं माझं?
उगाच.
हा,
म्हणजे आम्हाला भूक लागली म्हणून खाल्लं.
भूक लागल्यावर खाताय व्हय?
हं.
माझ्या डोक्यात खाऊ आहे काय?
हं.
काय काय खाऊ आहे?
डोकं, कान आणि ती खा खायच्या.
हा हा. होय.
पप्पा कान खाणार, मी बी कान खाणार, बाप आणि बबलू नाक खाणार.
हा. शी. हा. शी शी.
धीरा काय खाणार म्हणला?
कान.
धीरे धीरे.
आणि सगळं तुझं तोंड
कान.
आ?
खाऊन टाकणार.
नाही, बाप्पा काय म्हणलेला? हे काय म्हणलेला?
काय म्हणतोय बघ की.
खाऊ.
दूर तू काय खाणार?
मी कान खाणार आणि पप्पा पप्पा बी कान खाणार आणि तू तू शिंबूड खाणार.
शी शी शी, घाण ग बाई. आणि जेवण कोण करणार स्वयंपाक केलेला ते?
हम्म, तू
आणि तुम्ही?
एवढं आम्ही सगळं हात तोडून टाकणार, पाय पिकून.
तुम्ही माझे का? आणि मग तुम्हाला जेवण कोण करून द्यायचं?
म्हणजे म्हणजे बबड्या.
भांबड तुम्हाला स्वयंपाक करून देणार? होय. ओ गोय. आणि मम्मीला? मम्मीला तुम्ही खाऊन टाकणार आणि मम्मीनं बांबड्याने केलेलं जेवण खायचं.
हा. आणि पप्पा बाप निघणार.
पप्पा भाकरी करणार?
हा.
हो गो, येतात का पप्पांना भाकरी?
हा.
काय काय येतं पप्पांना?
काल केली काय?
कधी केले?
अरे, काल केली नव्हती काय?
कधी बे? नाही केली.
केली होती.
नाही केली.
तर तेव्हा तिथं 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 हो, असं असं बसली होती तेव्हा.
हा, किचनवर बसून भाकरी केली ती पप्पांना?
आ, हिथं हिथं असं हिथं धरलं होतं आणि पप्पा इथं भाकरी करत होते.
हा. हा. हम्म.
ती सांगितलं होतं.
पप्पांनी भाकरी केली ते?
हा.
कधी ग बाई?
हा, बघ केलती की तेव्हा.